महाराष्ट्रात सर्वात जास्त पर्यटक भेट देणारी 5 धार्मिक स्थळे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 5 धार्मिक स्थळे, जिथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. ही ठिकाणं केवळ श्रद्धेची नाही तर महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख आहेत. चला तर मग सुरू करूया आजचा आध्यात्मिक प्रवास. नंबर 1, श्री साईबाबा संस्थान, शिर्डी. शिर्डीतील साईबाबाचं मंदिर हे भारतातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक आहे. इथे दररोज सुमारे 50,000 ते 1 लाख भाविक येतात, तर विशेष सणांना हे आकडे 3 ते 4 लाखांवर पोहोचतात. साईबाबांनी सर्व धर्म एक आहेत असा संदेश दिला आहे. आजही तिथे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सर्वधर्मीय भक्त एकत्र दर्शन घेतात. शिर्डी परिसरात दर्शनाशिवाय द्वारकामाई, चावडी, साई संग्रहालय अशी अनेक स्थळेही आहेत. नंबर 2, Siddhivinayak मंदिर, मुंबई. मुंबईतील प्रभादेवी येथील श्री Siddhivinayak मंदिर हे गणपतीचं अत्यंत प्रसिद्ध स्थान आहे. फिल्म स्टार्स, उद्योगपती, नेते मंडळी इथं नियमित दर्शनासाठी येतात. इथे दररोज 30 ते 40 हजार लोक दर्शनासाठी येतात, तर अंगारकी चतुर्थी किंवा विशेष दिवशी हा आकडा लाखांवर पोहोचतो. मंदिराचं स्थापत्यशास्त्रही आकर्षक आहे आणि भक्तांची इच्छा पूर्ण करणारा गणपती म्हणून Siddhivinayak प्रसिद्ध आहे. नंबर 3, तुळजाभवानी मंदिर. तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत मानलं जातं. ही देवी जिवंत देवी म्हणून ओळखली जाते. दरवर्षी नवरात्रात येथे लाखो भाविकांची गर्दी होते. हे मंदिर सातवाहनकालीन असून इथली आस्था आणि इतिहासाचा संगम पर्यटकांना भारावून टाकतो. नंबर 4, Pandharpur विठोबा मंदिर. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेचा हृदय म्हणजे पंढरपूर. इथे विठोबा आणि रुक्मिणी मातेचं भव्य मंदिर आहे. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी वारीला लाखो वारकरी पायी चालत येतात. इथे विठ्ठल विठ्ठलच्या गजरात भक्तिरसाने न्हालेलं वातावरण अनुभवायला मिळतं. हा अनुभव प्रत्येकाने एकदा तरी घेतलाच पाहिजे. नंबर 5, Trimbakeshwar मंदिर, नाशिक. नाशिकजवळचं Trimbakeshwar मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भगवान शिवाचं हे स्थान अत्यंत पवित्र मानलं जातं. येथून गंगा नदीचा उगम होतो. दरवर्षी श्रावण महिना, महाशिवरात्र आणि कुंभमेळा या काळात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. हे मंदिर पौराणिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे होते महाराष्ट्रातील टॉप 5 श्रद्धास्थान, जिथे दरवर्षी लाखो लोक श्रद्धेने, भक्तीने दर्शनासाठी येतात. तुम्ही यापैकी कुठल्या ठिकाणी गेलायत आणि कुठे जायचं स्वप्न आहे, कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Top 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.